नमस्कार. आपला जन्म झाल्या झाल्या आपण सगळ्यात आधी काय करतो? श्वास घेतो. आणि मरणापूर्वी आपण सगळ्यात शेवटी काय करतो? श्वास घेतो. जन्मापासून मृत्यूपर्यंत श्वास हीच एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येक जीवाशी जोडली गेलेली आहे. श्वास हेच जीवन आहे. पण दुर्दैवाने आपण ह्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टीकडे सर्वात जास्त दुर्लक्ष करतो. आपण जर आपल्या ब्रीदिंगकडे, आपल्या श्वासाकडे थोडे लक्ष दिले तर आपल्याला आश्चर्यकारक फायदे होऊ शकतात. लक्षपूर्वक आणि खोलवर श्वास घेण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की तुमची कार्यक्षमता, फोकस, स्टॅमिना आणि एनर्जी लेवलमध्ये खूप वाढ होते. तुम्ही नोटीस केले आहे का, तुम्हाला जर राग आला असेल, खूप वैताग, संताप झाला असेल तर तुम्ही खूप उथळ श्वास घेता, शॅलो ब्रीदिंग करता. आणि जेव्हा तुम्ही आनंदी असता, पॉझिटिव्ह असता, तेव्हा तुम्ही नैसर्गिकरित्या निवांत खोल श्वास घेता. याचा अर्थ आहे की जसे आपल्या मनाचे स्वरूप असेल तसेच आपल्या श्वासाचे स्वरूप असते. जेव्हा मन स्थिर असेल तेव्हा श्वास स्थिर होईल आणि जर मन अस्थिर असेल तर श्वास सुद्धा अस्थिर होईल. म्हणजेच मन आणि श्वास एकमेकांशी बांधले गेलेले आहेत, त्यांच्यात एक समन्वय आहे. जशी मनस्थितीसोबत श्वासाची स्थिती बदलते तशीच आपण आपले श्वासावरचे नियंत्रण वापरून आपली मनस्थितीही बदलू शकतो. जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमच्या मनात नेगेटिव्ह भावना, निगेटिव्ह विचार जागे होत आहेत, तेव्हा खोल श्वसन म्हणजेच डीप ब्रीदिंगचा सराव केल्याने मन लगेच शांत होऊ शकते. आहे ना आपला श्वास शक्तिशाली? आपल्या भावना संतुलित ठेवणे आणि वागण्या बोलण्यातही संतुलन ठेवणे ह्या श्वास आणि मनाच्या समन्वयामुळे शक्य आहे. तसेच खोल आणि दीर्घ श्वास घेतल्याने आपण आपल्या संपूर्ण शरीरात आणि मेंदूपर्यंत भरपूर ऑक्सिजनचा पुरवठा करत असतो, ज्यामुळे आपली इम्युनिटी वाढते आणि शरीर जास्तीत जास्त निरोगी राहते. चला तर मग सुरू करूयात हे breathing meditation. एका शांत आणि सुरक्षित जागी निवांत बसा किंवा झोपा.
तुमचे पूर्ण शरीर अगदी रिलॅक्स सोडून द्या, ढिलं मोकळं सोडून द्या. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत तुमच्या मनातले अनावश्यक विचार कमी कमी होत चाललेत, पूर्णपणे निघून चाललेत. आता डोळे बंद ठेवून आतूनच तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या दोन्ही पायांच्या बोटांवर केंद्रित करा. हळूहळू दोन्ही पायांच्या बोटांपासून हळूहळू डोक्यापर्यंत तुमचं संपूर्ण शरीर स्कॅन करा, चेक करा शरीरामध्ये कुठल्या भागात टेन्शन आहे का, टाईटनेस जाणवतोय का, अवघडलेपणा जाणवतोय का. जिथे जिथे तुम्हाला हे टेन्शन जाणवेल तिथे तिथे लगेचच त्या अवयवाला, शरीराच्या त्या भागाला लूज सोडून द्या, ढिलं रिलॅक्स करा. पायांच्या बोटांपासून डोक्यापर्यंत पूर्ण शरीर हलकं, मोकळं, निवांत रिलॅक्स होऊ द्या. आणि जसे तुम्ही रिलॅक्स होत आहात तसेच तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या श्वासावर येऊ द्या. श्वास घेताना तो पोटात भरू द्यायचा आहे, म्हणजे श्वास घेतल्यावर पोटाचा भाग वर येईल आणि श्वास सोडल्यावर पोटाचा भाग आत जाईल. ह्या श्वसन पद्धतीला ॲबडॉमिनल ब्रीदिंग असे म्हणतात. श्वास घेताना तो छातीच्या भागात न भरता पोटात भरू द्यायचा आहे आणि प्रत्येक श्वासासोबत जास्तीत जास्त रिलॅक्स व्हायचं आहे.
आणि आता श्वासाची गती नैसर्गिकच ठेवून प्रत्येक श्वासाचे निरीक्षण करायचे आहे. आपला श्वास थंड आहे, कोमट आहे. आपला श्वास नाकाभोवतीच्या त्वचेला कुठे कुठे स्पर्श करतो, त्याचे साधारण तापमान कसे आहे, पोटात पोहोचेपर्यंत श्वासाचा मार्ग जाणवतो आहे का, ते पाहायचे आहे. श्वासाचे निरीक्षण करत राहायचे आहे. आता आपण डीप ब्रीदिंगला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपण चार काउंट ब्रीद इन करणार आहोत आणि चार काउंट ब्रीद आउट करणार आहोत. मी तुम्हाला ह्या एक्सरसाइजमध्ये गाईड करणार आहे. मी श्वास घ्या असे म्हणून एक ते चार अंक मोजणार आहे. हे एक ते चार अंक तुम्ही श्वास आत घेत राहायचे आहे आणि मी श्वास सोडा म्हणून पुन्हा एक ते चार अंक मोजणार आहे आणि हे एक ते चार अंक तुम्ही श्वास सोडत राहायचे आहे. प्रत्येक सोडलेल्या श्वासासोबत मनातले सगळे अनावश्यक नेगेटिव्ह घटक तुमच्या श्वासावाटे तुमचे शरीर आणि मन सोडून कायमचे दूर जात आहेत आणि प्रत्येक घेतलेला श्वास सकारात्मक ऊर्जेने तुमचे शरीर आणि मन भरून टाकत आहे. सुरुवात करूयात. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार.
श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. श्वास घ्या, एक दोन तीन चार. श्वास सोडा, एक दोन तीन चार. आता तुमचा श्वास पुन्हा एकदा नैसर्गिक होऊ द्या. आता आपण एक स्टेप पुढे जाऊन एक ते सहा अंक मोजणार आहोत. श्वास घ्या, एक दोन तीन चार पाच सहा. श्वास सोडा, एक दोन तीन चार पाच सहा. श्वास घ्या, एक दोन तीन चार पाच सहा. श्वास सोडा, एक दोन तीन चार पाच सहा. श्वास घ्या, एक दोन तीन चार पाच सहा. श्वास सोडा, एक दोन तीन चार पाच, सहा. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता तुम्हाला झोपायचे असेल किंवा आणखी काही वेळ ह्या रिलॅक्सेशनचा आनंद घ्यायचा असेल तर माझ्या पुढील सूचनांकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला उठायचे असेल तर मी आता एक ते पाच अंक मोजणार आहे. माझ्या प्रत्येक अंकासोबत तुम्ही जागरूक व्हाल आणि पाच म्हणताच पूर्णपणे जागे व्हाल. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हळूच डोळे उघडा आणि पूर्णपणे जागरूक व्हा.